आजचा हा प्रयोग आम्ही अर्पण करतोय गच्चीबावलीतल्या प्रत्येक झाडाला, आमच्या पुण्यातल्या राम नदी, मुळा नदी यांच्या संगमावर उभ्या असलेल्या प्रत्येक झाडाला, ते झाड वाचवणाऱ्या प्रत्येक माणसाला आणि या जगाच्या पाठीवर झाडांना वाचवण्याचं काम करणाऱ्या प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक झाडाला आमचा हा प्रयोग आम्ही अर्पण करतो आहोत. झाडांच्या मनात जाऊ, झाडांच्या मनात जाऊ. सुमारे 400 वर्षांपूर्वी तुमच्या आमच्यासारख्या सामान्य घरातली एक व्यक्ती, संसाराला कंटाळलेली, या भौतिक जगाला कंटाळलेली, स्वतःशी संवाद साधण्यासाठी गावाबाहेरच्या निर्जनात, डोंगरावर, वृक्षराजीमध्ये जायची. त्या व्यक्तीने 400 वर्षांपूर्वी असं लिहून ठेवलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, आकाश मंडप, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. बघा, 400 वर्षांपूर्वी तुकोबांनी स्वतःशी संवाद साधण्यासाठी कवितेला माध्यम केलं. आज तुकोबांचंच बोट धरून त्यांच्याच कवितेच्या छायेखाली त्याच आत्मसंवादी वृत्तीनं या झाडांचं आत्मन समजून घेण्यासाठी आम्ही सादर करीत आहोत झाडांच्या मनात जाऊ, झाडांच्या मनात जाऊ. झाडांच्या मनात जाऊ, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ. पोपटी स्पंदनासाठी, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ. हे फांदीवरले पक्षी, हे फांदीवरले पक्षी की हंगामाचे साक्षी, हे फांदीवरले पक्षी की हंगामाचे साक्षी, झाडांच्या पायी काढी सावली उन्हावर नक्षी, झाडांच्या पायी काढी सावली उन्हावर नक्षी, मग तिलाच फुटले पंख. त्या सावलीला पंख फुटले आणि काय झालं? मग तिलाच फुटले पंख नि त्यांचे झाले काऊ. पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ. कल्पना करा की कोणीतरी अर्घ्य देत आहे समुद्राला, नदीला. ओंजळी मध्ये मी अलगद, ओंजळी मध्ये मी अलगद, आकाश जरासे धरता. ओंजळी मध्ये मी अलगद, आकाश जरासे धरता, आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता. आकाशाने मी अवघ्या पाण्याची ओटी भरता.
हातात ऊन डुचमळते, हातात ऊन डुचमळते नी सूर्य लागतो पोहू, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ. आणि शेवटचं कडवं आहे, मानवी स्पर्शना जेथे. बघा, एका माणसानेच लिहिलंय. मानवी स्पर्शना जेथे असतील फुले पाखरे, मानवी स्पर्शना जेथे असतील फुले पाखरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाकरे, रानात अशा तू मजला ईश्वरा जरा टाकरे, मी झाड होऊनी तेथे, मी झाड होऊन तिथे काय करीन? मी झाड होऊनी तेथे पसरीन आपुले बाहू, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ, पानांचे विचार होऊ, पोपटी स्पंदनासाठी कोकिळ होऊनी गाऊ, झाडांच्या मनात जाऊ.